ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
रात्री तर त्यांना झोपच लागली नसेल, कारण सकाळी मस्त आवरून जायचं आहे. त्यामुळे सगळ्या बहिणी पण छान नटून आलेल्या आहेत आणि भाऊ सुद्धा खूप खुश होते की सकाळी आपल्याला एवढ्या सगळ्या बहिणी, घरी तर आपण राखी पौर्णिमा ही साजरी करतो. आणि परत एकदा सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जसं आता सरांनी सांगितलं, या संस्थेचं म्हणजे पतंजली योगचं आपल्याला जास्त प्रचार आणि प्रसार करायचा आहे. तर खरंच सर ऑलरेडी खूपच प्रचार आणि प्रसार झालेलाच आहे, कारण इथे जरी कोणी आलेच नाही समक्ष, पण तरीही ते ऑनलाईन आपलं ते योग वर्ग हे चालू ठेवतात. आणि आम्ही आमच्या सगळ्यांची एवढी इच्छा आहे की तुमचा हा जो योग, तुमचा म्हणण्यापेक्षा आपला हा योग वर्ग आहे तो खूप खूप सगळ्याच ठिकाणी त्याचा प्रसार होणार, एवढा मी सांगेन. परत.